घडला कशासाठी आवाज?
बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं.
आज सन्माननीय भरतशेठ गोगावले यांचा गेल्या दोन दिवसाखाली नियोजित दौरा ठरला. त्याप्रमाणे दौरा अतिशय नियोजित सुव्यवस्थितरित्या चालू होता आणि या ठिकाणी नागरिक हे शिवसेना भवन येथे त्यांच्या अडीअडचणी घेऊन सन्माननीय मंत्री महोदय यांना भेटायला आले होते. याच वेळेस बाजार समिती निवडणुकीच्या धर्तीवरती दोन्ही आमदार सुभाषबापू देशमुख आणि विजय मालक देशमुख हे देखील येऊन सन्माननीय पालकमंत्री यांची भेट घेतली आणि यानंतरचा पुढील दौरा हा प्रशासकीय जे आपले नियोजन भवन बैठक त्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणी भरत शेठ हे तिथून पुढे जाणार होते. टाइमशीर व्यवस्थितरित्या हा दौरा हा चालू असताना काही समाजातून काही पक्षातून जे ज्यांची हकालपट्टी झाली आहे, ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली, ज्यांनी महायुतीशी गद्दारी केली, अशा लोकांनी या ठिकाणी दहा ते पंधरा जण टोळके आले आणि त्यांनी भरत शेठ समोरच अरेरावीची भाषा त्यांनी सुरुवात केली आणि एक प्रकारचं चांगल्या दौऱ्याला नागरिक या ठिकाणी हजारो उपस्थित होते. त्यांचे प्रश्न हे भरत शेठ सोडवत होते. अशा टायमाला एक मीडियाच्या समोर किंवा एक जनतेसमोर एक चुकीचा मेसेज जावा आणि हे दौरा या ठिकाणी गालबोट लावण्याचा प्रयत्न जे स्वतःला एक स्वतः स्वयंघोषित पदाधिकारी म्हणून समजतात अशा लोकांनी केलेलं आहे. याबद्दल आम्ही त्याबद्दल प्र पक्षाच्या वरिष्ठांना आणि पोलीस प्रशासनाला याबद्दल कळवलेलं आहे.
कोण होते पदाधिकारी, मा- माजी पदाधिकारी, काय नाव?
ज्यां जे माजी शहर प्रमुख आहेत, ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे, अशा आणि काही त्यांच्यासोबतच्या त्यांच्या जवळच्या टोळक्यांनी अशा पद्धतीचं हे वातावरण या ठिकाणी गढूळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मनोज शेजवाल हे विधानसभेमध्ये आडम मास्तर असतील किंवा वेगवेगळ्या पक्षांना पाठिंबा दिला, यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी झालेली आहे. ते सावंत समर्थक म्हणून या Solapur जिल्ह्यामध्ये काम करतात आणि सावंतांनी या अगोदर एक कोकणातून येऊन एक मंत्री या ठिकाणी किंवा कोकणातून येऊन जर एखाद्याने पश्चिम महाराष्ट्रात आमच्या जिल्ह्यामध्ये ढवळाढवळ करू नये असं स्टेटमेंट तानाजी सावंतांनी आधी दिलं होतं आणि त्यांचे हस्तक आज भरतशेठ गोगावले आलेले असताना त्यामुळे जाणून बुजून या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुमच्या आपण बऱ्याच वेळापासून वाट बघताय मंत्र्यांना भेटण्याची, काय नेमकं?
खरं रेस्ट हाऊसला पण तुम्ही थांबले होते दीड तासापासून, काय झालं नक्की प्रकार?
सगळे कार्यकर्ते कार्यकर्ते रेस्ट हाऊसला उभे आहेत सगळे. बराच वेळ झाला, मी फक्त साहेबांना घ्यायला आलोय, बाकी दुसरं काही नाही.
अच्छा, काही गैरसमज झाला, काही वाद
काय म्हणले?
काय काय गैरसमज असेल झाला, संपला तो विषय.
झाला?
साहेब आले, विषय संपला.
कार्यकर्त्यांची बाचाबाची झाली असं दिसून येतं.
हा, कार्यकर्त्यांची वाचावाची झाली, काय बाकी दुसरा विषय नाही.
पण शिवसैनिकांची अशी बाचाबाची होणं पक्षासाठी कितपत योग्य आहे?
नाही नाही नाही, गैरस गैरसमजात गैरसमजातून काहीतरी होत असतं, बाकी काय नाही. साहेबांची वाट बघतायत, बाकी कुठं काही झालेलं नाही.